शुभदिनी
आहे ना माझ्या मोबाईलमध्ये पण.
माझे बंधू शंकर करडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व इथे जमलेलो आहोत. उपस्थित सर्व पत्रकार संघ, सर्वांचीच नावं घेत नाही आहेत मी.
कट करून परत करू.
इथे त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. खरं पाहता पत्रकार संघ यांचं जे काही कार्य आहे ते आपल्या महाराष्ट्रासाठीच नाही तर देशासाठी सुद्धा खूप असं उपयुक्त आणि समाजाला एक जागृती निर्माण करण्यासाठी आहे. आणि त्यामुळे या संघामध्ये माझे बंधू कार्य करतायत आणि आपण सर्व इथे सहकार्य करून एक सामाजिक कार्य करतायत. चांगल्या प्रकारचा हा उपक्रम आहे आणि यामध्ये जनजागृती घडत असते आणि त्यामुळे आपल्या देशातील बऱ्याचशा अशा समस्या इतर काही निवारण करण्याचा प्रयत्न या पत्रकार संघामधून होत असतो आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना आणि समाजातील लोकांना याचा फायदा होत असतो. आणि त्यामुळे आज इथे जे काही शुभदिन आहे तो जन्मदिन आहे माझ्या भावाचा आणि त्यामुळे आपण सर्वांनी इथे येऊन त्याला शुभेच्छा देण्यासाठी चांगला उपक्रम केलेला आहे. खरं पाहता मी त्याची मोठी भाऊ बहीण आहे, पण तरीसुद्धा आज बऱ्याच म्हणजे लहानपणापासून आज मी इथपर्यंत पोहोचलेली आहे, प्रिन्सिपल पदापर्यंत. सरस्वती विद्यालय वासिंदमध्ये मी प्रिन्सिपल या पदावर आहे, पण केवळ मला माझ्या भावाने सहकार्य केल्यामुळेच मी तिथे या पदावर आहे असं मी इथे जाहीर करते.
अरे वा.
कारण की आज त्याचं जर मला सहकार्य लाभलं नसतं तर आज मी त्या पोझिशनमध्ये नसती.
माहिती आहे
धन्यवाद.
येस.